जनलोकतंत्र ही संकल्पना महाराष्ट्रातील जनतेला समजून सांगण्यासाठी सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीयुत बलवीर सिंग परमार साहेब, निवृत्त कर्नल, 29 तारखेला पुणे येथे येणार आहेत. What is जनलोकतंत्र? म्हणजे जनतेचं राज्य, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील रयतेचं राज्य. लोकशाही तेव्हा पण होतीच. भारतीय राज्यघटनेने, बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय राज्यघटनेने तिला एक पुस्तक रूप दिलं, त्यामुळे याला लोकशाही म्हणतात. परंतु त्याच पुस्तकात लिहिलेला as it is चालत नसल्यामुळे, चालली नसल्यामुळे या प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या, वंशवादी पक्षांच्या लोकांनी त्याच्यामध्ये त्याचा दुरुपयोग केला. आता 70-75 वर्षामध्ये जी समाज होता तो सुरुवातीला अडाणी समाजाची संख्या जास्त होती, टक्केवारी जास्त होती, परंतु आता या 70-75 वर्षानंतर maximum people know the what is राज्यघटना. राज्यघटनेचं चिंतन मंथन केल्यास त्यामध्ये ज्या हे लोक घालतात धुमाकूळ, त्याच्यातल्या त्रुटी लक्षात येतात. मग सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून ही जनलोकतंत्राची व्याख्या मांडली जात आहे, कारण या जनलोकतंत्रामुळे आम समाजातील नागरिक आमदार होणार आहे, आम समाजातील नागरिक खासदार होणार आहे, आम समाजातीलच नागरिक मंत्री होणार आहे आणि आम समाजातीलच नागरिक मुख्यमंत्री होणार आहे, तेही अल्प खर्चात. कारण प्रत्येक मतदाराला जेव्हा हे लक्षात येईल की जनलोकतंत्र म्हणजे आपलं सरकार, जनलोकतंत्र म्हणजे जनतेचं सरकार, यासाठी ही संकल्पना जी आता इंट्रोड्यूस होणार आहे, इंट्रोड्यूस झाली आहे, त्यासाठी आम्हाला सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर महाराष्ट्रातील 13 करोड आणि देशातील 140 करोड जनतेपैकी सुज्ञ, सुशिक्षित आणि ज्यांचं राजकीय नोशन क्लिअर आहे अशा धैर्यवान मतदारांची मदत मिळणार आहे. ही मदत आम्ही जेव्हा त्यांच्यापर्यंत ऑनलाईन पोहोचलो, <coughs> त्यांच्या लक्षात आलं की यस, या देशामध्ये लोकशाही आणायची असेल तर हे जनलोकतंत्राची संकल्पना रुजली पाहिजे आणि त्यामुळे प्रत्येक मतदाराला खंबीर अधिकार प्राप्त होणार आहे. आणि म्हणून आपोआपच अडाणी, अल्पशिक्षित, घराणेशाही, वंशवादी, गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा ह्या राजकारणातून सफाया होणार आहे. आता काही शहरामधल्या पोस्ट येतात, जसे की आमचे डॉक्टर श्रीधर दरेकर साहेब म्हणतात की नगर भयमुक्त करा, शिवराम पाटील जळगावचे म्हणतात की जळगाव भयमुक्त करणार आहेत. अरे ते तुमच्या शहरापुरता विषय नव्हे, हा संपूर्ण देशातला विषय आहे. म्हणून देशातला विषय आहे, त्यामुळं योगी सरकारने उत्तर प्रदेशामध्ये बरीच सुधारणा केली. प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या विचारधारेची सरकारे आल्यामुळे त्यामध्ये सुधारणा होत गेली आणि महाराष्ट्रामध्ये मात्र एक हाती सत्ता आली नाही. महाराष्ट्रातील जनता तिथरबिथर करण्यात आली, महाराष्ट्रातील जनता दबावात ठेवण्यात आली. परंतु या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीमुळे आता हे 2024 हे वर्ष महाराष्ट्रातील जनता याला ऐतिहासिक वर्ष बनवणार आहे आणि जनलोकतंत्राची मुहूर्तमेढ या महाराष्ट्रात होणार आहे. त्यामुळे प्रत्येक शहर भयमुक्त होणार आहे. प्रत्येक शहरातील आम आदमी, आम समाज, आम समाजातील सुज्ञ नागरिक आमदार होणार आहे, तेही अल्प खर्चात होणार आहे. कारण मतदारच त्यांच्या खर्चाला आळा घालणार आहे, मतदारच त्यांच्या पैशाचा वाव देणार नाही. कारण आता गणेश उत्सवाच्या काळामध्ये जो प्रकार दिसून आला की भले मोठे बॅनर संपूर्ण शहरामध्ये, त्याने काहीच होत नाही, त्यांनी लोकांचं मत आकर्षित होत नाही, केवळ लोकांना पीडा होते, मनस्ताप होतो, राग येतो आणि मनातल्या मनात अशा लोकांना शिव्या दिल्या जातात. मतदान देण्याचं तर फार दूरचा विषय आहे. म्हणून हा जो टर्निंग पॉईंट आहे पुणे येथे होणार आहे. सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष बलबीर सिंग परमार साहेब येणार आहेत आणि ते या महाराष्ट्रामधली जडणघडण घडवण्यासाठी जनलोकतंत्राची संकल्पना महाराष्ट्रातील समजदार, सुशिक्षित, तज्ज्ञ लोकांना समजून सांगणार आहे आणि महाराष्ट्रातील जनतेनेच या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ज्ञानाच्या आधाराने महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचं आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या किसान कामगार पक्ष आणि हिंदुस्थान जनता पक्षांचं सरकार आणण्यासाठी 200+ आमदार निवडून आणून एक छत्री, एका विचारधारेचं सरकार जे 75 वर्षापासून आलं नाही ते महाराष्ट्रात येणार आहे. म्हणून 2024 हे ऐतिहासिक वर्ष घडवण्यासाठी तुम्ही 13 करोड जनतेने साथ द्यावी ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.